नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आज दुपारी महाराष्ट्राच्या पूर्वेस म्हणजे जमशेदपूर या साईडला ते पाऊस पडला, अवकाळी पाऊस पडला. विशाखापट्टणमच्या उत्तरेस थोडासा अवकाळी पाऊस, भुवनेश्वरला अवकाळी पाऊस पडलेला आहे. आणि नागपूर सर महाराष्ट्राच्या उत्तर भागातून ढगाळ हवामान होतं. महाराष्ट्र कर्नाटक कोरडं हवामान होतं. आणि इकडे जम्मू काश्मीरला पाऊस थोडा थोडा पाऊस पडलेला दिसत आहे. बर्फाचा पाऊस आहे, त्याने जेणेकरून त्याचा परिणाम असा होईल की कोरडं हवामान तिथं तयार होईल. महाराष्ट्र कर्नाटकमध्ये आज दुपारी कोरडं हवामान होतंच. इकडे दक्षिण टोकापर्यंत, पूर्व किनारपट्टी दक्षिण टोकापर्यंत ढगाळ हवामान स्थिती होती. काही ठिकाणी स्थानिक वातावरण बनलेलं आहे. हे झाला आजचा आढावा. तसेच आणखीन पाऊस आज कुठं पडला हे सांगायला गेलं तर कर्नाटक साईडला म्हैसूर वगैरे स्थानिक वातावरण, कन्नूर म्हैसूर हा पट्टा सेलमपर्यंत स्थानिक वातावरण थोडंसं बनलेलं होतं. आणि त्याच्या पुढेही सांगायला गेलं तर आजचं हवामान उद्याचं हवामान कळत असतो आहे. आजचं हवामान जाणून घेणं महत्त्वाचं असतं. कोयंबतूर म्हणजे कर्नाटकच्या साईडला म्हणजे दक्षिण भागाला तिरुचिरापल्ली वगैरे आहे ह्या साईडला पावसाचे ढग निर्माण झाले, हलकासा पाऊस तिथं पडलेला आहे. चंद्रपूर महाराष्ट्राच्या साईडला सुद्धा ढगाळ हवामान काहीसं पूर्व साईडला तयार झालेलं होतं. कापसी वगैरे तिथं पाऊस वगैरे थोडासा पाऊस झालेलीची नोंद दाखवत आहे. आणि इकडे उत्तर भागात म्हणजे ज्या म्हणजे पूर्व दिशेला सुद्धा हैदराबादच्या पावसाची नोंद झालेली दाखवत आहे. आणि विजयवाडा, नेल्लोर या परिसरात ढगाळ हवामान स्थिती यानंतर म्हणजे असं पहाटे पहाटे होईल असंही ते दाखवत आहे. इथून आता रात्री संध्याकाळचं सकाळचं किंवा उद्याचा हवामान अंदाज पाहताना असं दिसतंय दक्षिण टोकामध्ये पूर्व साईडला किनारपट्टीला कोयंबतूर, तिरुचिरापल्ली, चेन्नई वगैरे भागात पावसाची शक्यता दाखवत आहे. जास्तीत जास्त उत्तर भागात म्हणजे दिल्लीच्या वरतं जे बर्फ पाऊस हे तो संमिश्र वातावरण तिथं तयार झालेलं आहे. आणि त्या उत्तर भागातून थोडंसं कोरडं हवामान जास्त होतं. कोरडं हवामान नाही, पावसाचं वातावरण तयार होतं आणि त्याचे थंडगार हवामान आपल्या महाराष्ट्राकडे कर्नाटकाच्या साईडला पश्चिम किनारपट्ट्याच्या बाजूने हवा त्याची वाहत आहे. आणि जास्तीत जास्त उत्तर जम्मू काश्मीर लेह ह्या साईडला बऱ्यापैकी चांगला पावसाची नोंद तिथं जाणवत आहे आणि जास्ती करून तिथं पाऊस पडताना पण दिसत आहे.
रात्रीतून पाहायला गेलं तर तापमान बऱ्यापैकी म्हणजे उतरणार नाही, थंडावा जाणवणार नाही. फक्त पश्चिम साईडला थोडासा थंडावा जाणवेल. महाराष्ट्र, कर्नाटक व दक्षिण भारताच्या पश्चिम साईडला बऱ्यापैकी थंडावा जरा जाणवेल, तेवढं काय जाणवणार नाही. सांगली, सोलापूरला सुद्धा काही थंडी कमीच जाणवते, उष्णता जाणवायची शक्यता वाटते. उत्तर भागातून येणारे थंडगार वारे फक्त झाशी महाराष्ट्राच्या उत्तर साईडपर्यंत येऊन पोहोचतील आणि तिथे गारठा जाणवेल. जम्मू काश्मीर, लेह ह्या साईडला -22 सेंटीग्रेड तापमानाची नोंद होईल. शिमला, लाहोर ह्या साईडला सुद्धा बऱ्यापैकी तापमान उतरलेलं असेल. आणि दिवसाचं वातावरण पाहायला गेलं तर दक्षिण भारतातून मुंबई, महाराष्ट्राच्या निम्म्यापर्यंत बऱ्यापैकी उष्णता तापणार आहे, उष्णता वाढणार आहे. उद्या उष्णताचा जास्तीत जास्त परिणाम या भागात जाणवणार आहे. उत्तर भागात पाहायला गेलं तर उत्तर भागात झाशी, कोटा वगैरे तिथं गारवाच आहे आणि त्या साईडला थोडासा उष्णता जाणवत आहे, जेणेकरून उत्तर भाग थोडासा तापलेला जाणवत. एकंदरीत सांगायला गेलं तर सारांश असं सांगता येईल, उद्या थोडीशी ढगाळ हवामान होईल, उष्णताही असेल आणि उकाडाही जाणवेल. संध्याकाळी सकाळी सकाळी थोडीशी थंडी जाणवेल, जास्ती का थंडी जाणवणार नाही आज. आणि उद्या पावसाची शक्यता फक्त पूर्व साईडला असेल. धन्यवाद.